शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला कापुस पिकाला पहिली फवारणी घ्यायची आहे, तर मग कोणती घ्यावी त्याची सविस्तर माहिती व्हिडिओमधून. पहिली आहे ती मोनोसिल, दुसरं बाहेर कंपनी कॉम्प्युटर सुपर, तिसरी बुरशीनाशक एम पंचेचाळीस, चौथं टॉनिक बायोविटाएक्स नाहीतर सागरिका, पाचवं ह्युमिक ॲसिड धरती कंपनीचं एच अल्टिमेट, सहावं आपल्याला वाटत असेल तर एकोणीसशे एकोणीस वीस खत घेऊ शकता. आणि सातवं जे आहे आपलं ते जर ज्या भरपूर पाऊस झाला तर आपल्या पिकाला गळे पडत असतं, त्यासाठी धरती कंपनीचं डिफेन्स आहे, याच्यापासून आपल्या कापूस पिकाची मररोग थांबणार. तर मित्रांनो, ही अशी माहिती होती आपली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.